महाराष्ट्राचे आराध्य दैवत म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. महाराष्ट्रातील प्रत्येक गावात महाराजांचा पुतळा आपल्याला नजरेस पडतो. इचलकरंजी शहराच्या मध्यवर्ती भागातही छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य अश्वारूढ पुतळा आहे. शिवभक्तांची नजर पुतळ्याकडे जाताच तो आपोआप नतमस्तक होतो. इचलकरंजी नगरपालिकेच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या परिसराचे लवकरच सुशोभीकरण करण्यात येणार आहे.
इचलकरंजी शहरामध्ये संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रातला एक अतिशय अश्वरूढ पुतळा, शिवाजी महाराजांचा पुतळा, अतिशय देखणा आणि सुंदर पुतळा आहे. आणि म्हणून इचलकरंजी शहरामध्ये आल्यानंतर जर कदाचित नागरिकांनी मुंबईला गेल्यानंतर चेंबूरमध्ये जसं शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा संपूर्ण शिवचरित्र त्या ठिकाणी उभं केलं आहे, असा या शिवतीर्थाचा विकास करण्याच्या निमित्ताने साधारणतः साडेतीन कोटीचा प्रस्ताव इचलकरंजी नगर परिषदेने तयार केला आहे. यावर्षी दीड कोटीची तरतूद आहे. या तरतुदीनुसार त्याचं टेंडर प्रोसेसमध्ये आहे. हे पूर्ण झाल्यानंतर पुतळ्याचं उद्घाटन हे अतिशय उत्तमपणाने सर्व शिवभक्त प्रेमींना घेऊन हे केलं जाईल. आम्ही सगळ्यांनी एक शब्द दिला होता की या शिवतीर्थाचा विकास करू आणि आज हे स्वप्न पूर्णतेच्या दिशेने निघालं आहे. त्यामुळं छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रती या इचलकरंजीतल्या नागरिकांच्या, तरुणांच्या मनामध्ये प्रेरणा मिळावी असा जिवंत इतिहास या ठिकाणी या स्मारकाच्या निमित्ताने त्या इचलकरंजीतल्या नागरिकांना पाहायला मिळेल असं एक सुंदर स्मारक या ठिकाणी तयार होतं आहे.
शिवतीर्थाच्या या सुशोभीकरणासाठी आकर्षक मॉडेलही तयार करण्यात आले असून त्याचे नुकतेच सादरीकरण अभियंते अनुप कांदेकर यांनी नगरपालिकेत केले. हे सुशोभीकरण दोन टप्प्यामध्ये होणार आहे. त्यासाठी सुमारे सव्वा तीन कोटी रुपये इतका खर्च करण्यात येणार आहे. पहिल्या टप्प्यात दीड कोटी रुपये खर्च करण्यात येणार आहेत. गोल रिंगणाच्या आतील मूळ पुतळ्याला कोणताही धक्का न लावता पुतळ्याच्या सभोवती असलेल्या परिसराचे प्रथम सुशोभीकरण करण्यात येणार आहे. या परिसराला डोंगरासारखा आकार देण्यात येणार असून हिरवळही केली जाणार आहे. पुतळ्याभोवती जे गोल रिंगण आहे तिथे सुमारे पाच फूट उंचीची बुरुजासारखी तटबंदी उभी करण्यात येणार आहे. आतील बाजूस केलेले सुशोभीकरण सरसेनापतींचे पुतळे सर्वांच्या नजरेला पडतील अशी खबरदारी घेण्यात आली आहे. या तटबंदीवर चार कोपऱ्याला चार तोफाही बसवण्यात येणार आहेत. या तोफांचे डिझाईनही आकर्षक करण्यात आले आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जवळ जाऊन त्यांना सहज हार अर्पण करता यावा यासाठी चार व्यक्तींची हायड्रोलिक सीडीही बनवण्यात आली आहे.
महाराजांच्या पुतळ्याच्या खालील बाजूस चबुतऱ्यालगत सरसेनापती धनाजी जाधव, संताजी घोरपडे, प्रतापराव गुजर, हंबीरराव मोहिते आदी सरसेनापतींचे पुतळे बसवण्यात येणार आहेत. छत्रपती शिवाजी महाराज यांच्यासाठी बलिदान देणारे नरवीर शिवा काशीद आणि बाजीप्रभू देशपांडे यांच्याही दोन पुतळ्याचा समावेश करण्यात आला आहे. मूळ पुतळ्यावर मोठी ढाल आणि शिवरायांची राजमुद्रा बसवण्यात येणार आहे. बाहेरील बाजूस फुलांची झाडे लावण्यात येणार आहेत. आकर्षक विद्युत रोषणाई केली जाईल. दुसऱ्या टप्प्यामध्ये रस्त्याच्या पलीकडील बाजूलाही पुतळे बसवण्यात येणार आहेत. एस टी स्टँडच्या बाजूला शहाजीराजे भोसले आणि शिवाजी महाराजांचे थोरले बंधू संभाजीराजे, पाटीलवाड्यांच्या बाजूला राजमाता जिजाऊ मासाहेब आणि छोटे संभाजीराजे, जलशुद्धीकरण केंद्राच्या बाजूला करवीरच्या संस्थापिका महाराणी ताराबाई आणि राजाराम महाराज, तर ट्रॉफिक पोलीस चौकीच्या बाजूला संभाजीराजे आणि येसुबाई यांचे पुतळे बसवण्यात येणार आहेत. झाडे लावून नागरिकांना बसण्यासाठी बाकडेही ठेवण्यात येणार आहेत. यासाठी पुंडलिकराव जाधव यांच्या नेतृत्वाखालील शिवतीर्थ सुशोभीकरण समिती स्थापन करण्यात आली. या समितीमध्ये नगराध्यक्षा सौ अलका स्वामी, उपनगराध्यक्ष तानाजी पवार, पक्षप्रतोद अशोकराव जांभळे, विठ्ठल चोपडे, प्रकाश मोरबाळे, सुनील पाटील, तानाजी पवार यांचा समावेश करण्यात आला आहे. पुंडलिक जाधव, संजय मेटे, अनुप कांदेकर, राहुल तेलसिंगे, प्रदीप कांबळे, नगरपालिकेचे अभियंता गवळी यांनी अकलूज, चेंबूर, सांगली, कोल्हापुरातील जुना राजवाडा, नवीन राजवाडा, पन्हाळा, तासगाव आदी ठिकाणची पाहणी करून हे मॉडेल तयार केले आहे. ज्येष्ठ इतिहासतज्ज्ञ जयसिंगराव पवार, रमेश भिवरे, भिडे गुरुजी, गजानन महाजन गुरुजी, आमदार सुरेश हाळवणकर यांच्याकडून मार्गदर्शन घेण्यात आले.
राष्ट्रपुरुष छत्रपती शिवप्रभूंच्या या शिवतीर्थाचं सुशोभीकरण करण्याचा प्रस्ताव पन्नास वर्षानंतर प्रथमच माननीय आमदार सुरेशराव हाळवणकर यांच्या नेतृत्वाखाली करायचं ठरलंय. आमदार हाळवणकरांनी ही जबाबदारी माझ्यावर दिली म्हणून मी सर्वसाधारण शिवतीर्थ कसं व्हावं या दृष्टिकोनातून हा परिसर शिवतीर्थासारखा म्हणण्यासारखं कामकाज करण्यासाठी प्रत्यक्षात मुंबईला जाऊन पाहून आलो. शिवतीर्थाची शोभा वाढवण्यासाठी मी प्रत्यक्षात अकलूजला जाऊन पाहून आलो. बऱ्याच ठिकाणी ऐतिहासिक स्थळं पाहिली, त्याचबरोबर कोल्हापूरचा राजवाडा, पन्हाळगड, न्यू पॅलेस अशी ऐतिहासिक स्थळं पाहिली आणि तिथून जे योग्य पद्धतीचं आहे ते सगळं संकलन केलं. ऐतिहासिक वास्तूंचं संकलन करून आदरणीय जयसिंगराव पवार साहेब इतिहास संशोधक यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणची व्यवस्थित सुशोभीकरणाची यंत्रणा लावलेली आहे. भोवतीनं तटबंदी होईल, त्याचसोबत तोफा असतील आणि शिवतीर्थ म्हणण्यासारखं या ठिकाणी महाराजांच्या बरोबर ज्यांनी स्वराज्यासाठी लढा दिला ते सगळे सेनापती, सातच्या सात सेनापती आणि काही निवडक धारातीर्थी पडलेले योद्धे त्या ठिकाणी असतील. याचं अतिशय विहंगमय चित्र, शिवतीर्थ म्हणण्यासारखं चित्र निर्माण करायचं हातात काम घेतलेलं आहे आणि निश्चितपणे जनतेला आवडेल अशा पद्धतीचं महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये उत्पादक अशा पद्धतीचं अतिशय सुंदर शिवतीर्थ बनवण्याचं काम हातात घेतलेलं आहे. आणि नगरपालिकेच्या माध्यमातून नगराध्यक्षा स्वामीताई आणि उपनगराध्यक्ष तानाजी पवार साहेब, त्याचबरोबर सर्व पक्षाचे पक्षप्रतोद यांनी सगळ्यांनी या कामासाठी मंजुरी दिलेली आहे. शहरातून लोकांना चांगल्या पद्धतीचं कसं हे चित्र दिसेल या दृष्टिकोनातून अतिशय चांगलं व्हावं म्हणून मी प्रयत्न करतोय. आणि सुदैवानं याच्यामध्ये इतिहास संशोधक आदरणीय पवार साहेब, दुसरे इतिहास संशोधक रमेश भिवरे सर, संजय मेटे, आम्ही पाच सहा जण मिळून हे सगळं काही करायला लागलोय. इंजिनियरकडून माहिती घेतलेली आहे कशा पद्धतीने करायला पाहिजे ते, आणि अनेक आर्किटेक्ट लोक याच्यामध्ये आम्ही घेऊन हे सगळं व्यवस्थित करायला लागलोय. अगदी तज्ज्ञ लोकांना हे सगळं दाखवल्याशिवाय आणि त्यांचा सल्ला घेतल्याशिवाय हे काम पूर्णत्वाला नेणार नाही. परंतु तरी देखील अतिशय स्वराज्य म्हणावं कसं, ते अख्खं कुटुंब या ठिकाणी कसं येईल हे करण्याचा मी प्रयत्न करणार आहे.
इचलकरंजी शहरातील अपडेट्स पाहण्यासाठी I C H zero nine हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सुरू करायला विसरू नका.